आ गए अपनी जन्नत. ओके. कडक भाई, एक बार हाय कर दो. Thank you.
Yeah, boy.
ले बघा आपली white panther. It's a legend. Hello guys, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो संडे राईडला विथ व्हाईट पॅन्थर आणि प्रथम भाऊ. तर तुम्ही विचार करत असेल मराठीमध्ये ब्लॉग कसे स्टार्ट झाले. मागचे ब्लॉग तर हिंदीमध्ये होते, पण सर्वे म्हणजे सांगत होते का मराठीमध्ये बनव, मराठीमध्ये बनव, रिलेटिव्ह, फ्रेंड्स. तर आजपासून ऐकूया त्यांचं जे हिंदीमध्ये तर म्हणजे आहेत हिंदी बघणारे त्यांना सॉरी माझ्याकडून, पण मराठीवाले माझ्या मते जास्त आहेत. तर आजपासून मराठीमध्ये ब्लॉग येतील. चला निघूया आता, पुढे भेटूया. आणि काय हा आपला माणगाव स्टेशनचा फाटक, तेजस एक्सप्रेस जाताना थांबलेला आहे, निघतील आता. तर तुम्हाला सांगायचं राहिलं की आम्ही कुठे चालले. संडे राईड तर बोललो तुम्हाला, पण आम्ही चालले आहेत Ahura Hotel, चारोटीच्या पुढे डहाणूला. तुम्हाला माहिती असेल तिकडे काय काय असते, जन्नत. चला तर दाखवतो. लास्ट टाइम सुपर कार पण आलेले, या टायमाला बघू बाईक्सच बघायला भेटेल जास्त करून, सुपर बाईक्स. तर आता हाच चालवत आहे, येताना बघू MotoVlog बनवता आला तर, जर गाडी याने दिली तर MotoVlog येईल, नाहीतर काय नाही. तर चला निघूया, तुम्ही एन्जॉय करा व्लॉग.
गाइस, आ गए अपनी जन्नत हॉटेल. तर गाईस, पोचलो आपण अहुराला. बघू शकता लाईन अजून त्या साईडला पण आहे, जातो त्या साईडला पण तुम्हाला दाखवतो, पण इकडचं बघून घ्या. बुसा 3000. होंडा बैल आहे त्या बैल. गाईस, सगळ्यांनी बाईक चालू करत आता आवाज बघा फक्त. हा बैल पण चालू झाला, सॉन्ग लावलं त्याने बघ. कडक <laughs> स्माइल दिली भावने ले. ओ बुसा BMW. ए दा बोलवता तुला, बोलवत आहे. फोटो काढ असं त्यांचा. डुकाटी सिंगल सिंगाम बुसा.
ZX-10R guys. ले कडक. कडक ना. Aprilia RSV4. ZX-6R guys. करा कसला आवाज आहे, मला दाखवतो. It's a legend Splendor.
हे बघा CBR, old is gold, एक नंबर वाटते जुनीवाली पण. अकरा एक्झॉस्ट. बेनेली 600 आहे, खूप बल्की आहे. Daytona 675 Triumph with Scorpion exhaust. BMW दुसरा भाई 1250 GS, किती मोठी आहे, समोरून बल्की वाटते एकदम. थांबा समोरून दाखवतो. आमच्या भाषेत बैल बोलतात त्याला. तुम्ही आधी पण एक BMWचा बैल बघितला असेल. GS बसलाय आता डुकाटी पेनी गेले स्टार्ट करताय. हो डुकाटी. हो हे बघा S1000 RR ब्लॅकमध्ये आणि हा नवीन मॉडेल व्हाईट. ZX-10R G900ची रायडर. ZX-10Rचा आवाज बघा. BeerBikerSamy photo काढला सध्या, सो व्लॉग नाही बनवू शकता, पण ते आता निघत आहेत, निघत आहेत आता, बघू शकता तुम्ही. S1000 RR गोंगाट. हो.
एक नंबर देवा. बाय, एक बार हाय कर दो. Thank you. Z900 CBR जास्त आवाज करते इकडे, फुल गोंगाट. Z800 काय आवाज आहे Z900 आहे. वा, सर्वांचा आहे, ऐकलंच असेल तुम्ही, पूर्ण गोंगाट करून ठेवलाय गाईस. बेनेली फुल गोंगाट. हे जास्त आवाज केलाय येणार गाईस. हे तर गोंगाट करत, आता टेनार पण करा. वाव, काय वाटते गाडी, क्लास. Z900 पण चाललं. बघा आपली व्हाईट पॅन्थर अहुरासोबत फोटो काढले असं दाखवायला. आपल्याकडून फार जवळ आहे, कमीत कमी 30 ते 40 किलोमीटर असेल हायवे. आपला व्हाईट पॅन्थर पण एवढा काय खराब दिसत नाही यांच्यासमोर. एकटा असेल तर भारी दिसतो. बघा प्रथमची ID follow करा त्याला, the white panther.
अभी नहीं मार पाएगा.
वो ट्रॅफिक देख के ही मारते.
भाऊ इकडे आपल्याबरोबर बघायला यांचे फ्लाय बाय आणि इकडे फ्लाय बाय बघू आणि आपण निघू मग थोड्या वेळानं. नाश्ता करून, नाश्ता केला नाही अजून, पेट्रोल टाकायला गेले ते.
सब पेट्रोल पंप में गया.
आणि इथे फ्लाय बाय बघायला गर्दी बघा, फुल सर्व इकडे आलेत आणि प्रथम भाऊ पण फ्लाय बाय ते पेट्रोल भरायला गेलेत, आता येतीलच, दाखवतो तुम्हाला. Bye fly Z900 guys, काय आवाज कडक, फ्लाय बाय एक नंबर. व्लॉगमध्ये आले असेल आम्ही सॅमी. चला निघूया, नाश्ता करू आणि मग भेटू तुम्हाला मोठा व्लॉग. हे बघा 1000 RR हिचा फ्लाय बाय. ओ डाऊनशिफ्ट एक नंबर. तर नाश्ता केला आता अहुरामध्ये आणि निघालोय आम्ही. बघू शकता कोण नाही राहिला आता, सर्वांना बघून आम्ही नाश्ता लेट केला. सो आता निघतो, मोठ्या व्लॉगर भेटू. तर चला काही निघूया, आलो मोठा व्लॉगर परत एकदा. इकडे शूट चालू आहे तिथं. मोठा व्लॉग होप करतो बरोबर येत असेल व्ह्यू. चला निघूया. आहे पॅरोडी, तर पॅरोडीला नको.
तर गाईज, आता पोचतात आम्ही घरी, आता थोड्या वेळात पोचतील. मोटो व्लॉगची पूर्ण वाट लागली ह्याच्यामुळे, कारण याच्यातला माईक जो आहे जुगाड व्लॉग दाखवेल तुम्हाला मी व्लॉगमध्ये, एक व्लॉग बनवेल त्याचा. तो माईक मोबाईलला कनेक्ट झाला नाही आणि जेवढा पण व्लॉग झाला रेडी, अर्धा तासाचा मोठा व्लॉग होता, त्यात माझी एवढी बडबड सर्व मेहनत फुकट गेली. तर त्यातले शूट टाकेल मी गाण्यासोबत, बाकी सर्व वाऱ्याचाच आवाज आहे खरखर खरखर, सो नाही टाकणार. तर व्लॉग इथेच एंड करतो आणि मग आता निघतोय घरी. तर मग तुम्हाला अहोराचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा नक्की, आणि तेच सर्व बाईक्स वगैरे आवडले का कमेंट करा. तर चला पुढचा व्लॉग येईल मोटो व्लॉग आणि आपले पॅन्थर, व्हाईट पॅन्थरचे याचं मॉडिफिकेशनचं. तर चला पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तब तक के लिए बाय बाय, स्टे ट्यून. बाकी कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. बाय.